सोलापूर जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संघटकपदी निवड झाल्याबद्दल सुरेश जगताप यांचा अकोलेकाठी येथील शिवप्रभू माध्यमिक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
सोलापूर जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संघटकपदी सुरेश नामदेव जगताप यांची नियुक्ती करण्यात आली. या निमित्तानं उत्तर सोलापूर तालुक्यातील अकोले काटी येथील शिवप्रभू माध्यमिक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं त्यांचा प्रशालेमध्ये सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. प्राचार्य शंकर वडणे यांनी संघटक सुरेश जगताप यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी प्रशालेतील शरणप्पा लिगाडे, क्रीडा शिक्षक अर्जुन दळवी, अच्युत नागटिळक, श्रीधर जाधव, विठ्ठल गव्हाणे, तुळशीराम घोडके, ब्रह्मदेव मोटे, बोधराज गवळी यांच्यासह प्रशालेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींची उपस्थिती होती.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज सोलापूर शहर शिवसेनेच्या संघटकपदी माझी नियुक्ती वरूनच झालेली आहे. तरी हे काय कार्य साधन नसतं, हे मुंबईवरून नियुक्त्या होत असते ती. तर आज मी जवळजवळ गेल्या पस्तीस ते छत्तीस वर्षापासून शिवसेनेत मी वार्डाचा शाखा प्रमुख, वार्ड अध्यक्ष म्हणून काम कर केलेलं आहे. उपविभाग प्रमुख भोगलो, विभाग प्रमुख केलो, उपशहर प्रमुख पदावर काम केलो आणि त्यानंतर आता माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी शहराची टाकण्यात आलेली आहे.